हॅलो गाईज, तर चला आजचा आपला नवीन vlog सुरू करत आहोत. तर तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवरच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करत आहे आणि आजचा vlog खूप छान इंटरेस्टिंग असणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की पहा, कुठेही स्किप करू नका आणि लाईकसुद्धा करा. तर तुम्ही व्लॉगमध्ये पाहताय की आम्ही कुठेतरी निघालेलो आहोत. तर हां, आरू, अनिश आणि मी निघालेलो आहोत एका स्पेशल ठिकाणी. कुठे ते पाहण्यासाठी चॅनलवरती कनेक्टेड राहा, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
पकडा हात, पकडा हात, हात पकड दीदी, ये पटकन चल.
तर चला फायनली आपण आपल्या डेस्टिनेशनवर आलेलो आहोत.
कोण आलंय? कोण? हम्म? हा मम्मा कुठे? तुला पाठवले का न्यायला? कुठे दिसत नाहीये,
चला जाऊ खाऊया आपण.
नाही दिसत आहेस.
बुबू किती क्यूट आहे.
कुठून आहे ग? इथून का? चल.
हाय, कशी वाटते तुमची मावशी? कातळवाणी वाटते तशी.
तर आम्ही पोहोचलेलो आहोत आणि आल्यानंतर मग थोडंसं बसलो आणि कुठे आलो ते फायनली सांगून टाकते. तर मी के पीला आले होते आणि म्हणजे खोपोलीला माहेरी. तर मग माझ्या ज्या काही फ्रेंड आहेत आम्ही जवळपास, तर त्यांनी ठरवलं की आज आपण भेटूया. सो आज मी तिच्या घरी आलेली आहे.
बघा इकडे सगळे जेवतायत, आता तुम्ही पण या जेवायला.
तर आधी तर आम्ही छान असं टाईम स्पेंड केला, गप्पा वगैरे मारल्या, बराच वेळ असं फ्री बसलो होतो. आणि त्याच्यानंतर मग आम्ही घरून जेवण करूनच आलेलो, बट तिच्या आग्रहाखातर पुन्हा एकदा थोडं थोडं खाऊन घेतलं.
त्याला त्याला मुलीमध्ये जेवायचं. आता काय बोलायचं?
जेवणानंतर थोडा वेळ बसलो, त्याच्यानंतर मग तिचं काही जे काही आवरायचं होतं तिने आवरून घेतलं घरातलं. त्यानंतर मग आम्ही निघालेलो होतो आता दुसऱ्या फ्रेंडच्या घरी. सो इथे छान असा टाईम स्पेंड केला, जास्त शूट नाही केलं कारण की आज आम्ही फर्स्ट प्रायोरिटी दिली आपल्या एकमेकांसोबत टाईम स्पेंड करण्यात. खूप सारे छान असे मेमरीज जाग्या झाल्या आमच्या.
चला आता नेक्स्ट काय, नेक्स्ट डेस्टिनेशनला किधर जाएंगे अभी? आता ते उठली काय?
जाऊया एक आपल्या नवीन फ्रेंडकडे जाऊया.
अपूर्वा चला. हा आज काय म्हणते, आजचे ब्लॉगर म्हणजे बदली बदली होणार आहेत नुसते चेंज, कोण कोण दिसेल वेगवेगळे. आले रे थांब, काठी नाही घ्यायची, चल चल पळ पटकन.
चालत चालत जायचं, पळायचं नाही. गाड्या येतात तिथं, कोण नाही पडशी नाही.
तर फायनली उन्हात तानातून आम्ही शतपावली म्हणू शकता करत करत उन्हातान्हात आम्ही निघालो आणि मग शेवटी तिच्या घरी पोहोचलो, जी दुसरी फ्रेंड होती आमची ती. आणि तिथे आल्यानंतर मग लहान मुलं सगळे, त्यां तिचाही होता छोटासा बाबू, त्याच्याबरोबर मग आमची मुलं सगळे खेळणी आणि हे काढून खेळायला लागले होते. आणि त्यांचं त्यांचं छान ट्युनिंग जमायला लागलं होतं थोडंफार, मध्येच नाही मध्येच हो असं काहीसं ट्युनिंग चाललेलं मुलांचं. सो आम्ही पण मग म्हटलं आता चला थोडंसं आपण त्याच्यातच मुलांकडे लक्ष देत वेळ काढून घेऊया गप्पांसाठी.
झालं ना मग तू वाजवायचं, तोपर्यंत खेळा दुसरं काहीतरी.
वाजवता बघ आता.
तर चला गाईज, आम्ही आलो इथे, बट सगळे friends आम्ही एकत्र आल्यानंतर जास्त काही शूट नाही घेतलं, कारण एकमेकांसोबत टाइम स्पेंड करणं ही फर्स्ट प्रायोरिटी आम्ही दिली. कारण खूप वर्षातून, किती वर्षातून ग, किती वर्षातून भेटलो ना, म्हणजे टचमध्ये आहोत ते बरेच दिवस झाले, पण दोन हजार दहा नंतर असा वेळ एकदम म्हणजे आम्ही पूर्ण वेळ
दोन हजार दहा नंतर.
एकत्र वेळ आता काढला.
जास्त घालवला तो आज घालवला, त्यामुळे आम्ही जास्त शूट वगैरे काही केलं नाही.
आनंदी आहो.
हा, कशा आहात? आनंदी आहात? कसं वाटलं तुम्हाला?
हाय, खूप छान वाटलं.
एकदम मस्त, छान, सुंदर.
हा
सर्व एकत्र आलो, खूप मजा आली.
हा, आणि असं असं वाटतं ना की कधीतरी आपण वर्षातून एकदा तरी असं यायला पाहिजे.
हो, एकत्र भेटायला पाहिजे.
काही डोक्यात नाही खरं म्हणजे असं नाही का आपलं पर्सनल काय प्रॉब्लेम असतील किंवा फॅमिली, काहीच डोक्यातच आलं नाही आपल्या ना.
खूप मस्त,
फक्त
खूप एन्जॉय केला.
फक्त कमीच वेळ मिळाला.
हा
खूप वेळ मिळाला पाहिजे होता, पण तो नाही मिळाला.
तो कितीही वेळ भेटला तरी तो कमीच पडणार आहे, तो कधीच पूर्ण नाही होणार आहे.
चला चला, एक मेंबर मगाशी मी मिसिंग होती. सो कसं वाटलं आजचा टाइम स्पेंड करून?
खूपच छान एकदम. तू एवढं लांबून बारामतीवरून आम्हाला भेटायला आल्यावर खूपच छान एक्सपिरियन्स आहे आमचा.
आणखी
तू खूप लांबून वेळात वेळ काढून आलीस.
आणि मी लांबून आले, पण ह्या दोघी फक्त किती अंतर आहे तुमच्या दोघींची घर, तरी सुद्धा येत नाहीत एकत्र.
पाच मिनिटाचं अंतर आहे.
नाही, खोटं बोलते. पाच मिनिटं नाही लागत चालायला, खूप वेळ
किती लागतात?
दहा मिनिटं लागतात, दहा.
लागतो.
पण एवढ्या जवळ आहे तरी येत जा ना.
गाडीवरती गाडीवरती जर आला तर तीन ते चार मिनिटच लागतं फक्त,
हम्म.
हो.
जर गाडीवरती आलं तर. तरी सुद्धा ती मला भेटायला येत नाही किंवा मी तिला भेटायला जात नाही.
हॅलो गाय.
आज बरेच दिवसातून एवढा क्वालिटी टाइम स्पेंड केला आहे ना, आणि भारी वाटलं एकंदर.
हो.
गेट टुगेदरचा आमचा खूप मोठा किस्सा आहे.
वा, फर्स्ट
हो.
फर्स्ट
गेट टुगेदर स्टार्ट झाला. फर्स्ट मीटिंग होती आपल्या, समजा बाकीच्यांनी लवकर लवकर जॉईन व्हा आम्हाला.
गेट गेट टुगेदर करायचा होता, बट म्हणजे आमचा कधी होता, सव्वीस जानेवारीला होता, बट त्याचा खूप मोठा म्हणजे असं हिस्ट्री रेकॉर्ड झालेला आहे, तर कधीतरी सांगू तुम्हाला, प्रलंबित झालेलं आहे.
करणार होतो. काही कारणांमुळे ते करता नाही आलं. हा.
तर काही कारणांमुळे जेव्हा होईल तेव्हा बघू, मग सक्सेस होईल तेव्हा कळेलच.
चालेल.
तर चला आता परत कधी मीटिंग. तर आम्ही निघतोय. तर आम्ही आलो होतो ना, तर हिच्या घरी आलो होतो, मगाशी सांगायचं राहून गेलो होतं कोणाच्या घरी आलेलो ते. तर चला आता घरी निघतोय, आता चालायचं. चल तुझे पैसे देते तुझ्याकडे, चल सना बघून घे, असं असतं लग्नानंतर, पोरं झाली ना की असं असतं.
मग करायचा
हा करायचं घरी गेल्यावरती.
अगं बाई, साई फेमस आहे.
नाही.
हाय.
हाय. आता आम्ही चाललो आहे घरी.
हा
चाललो आहे घरी, चाललो आहे घरी, चाललोय घरी नाही, चाललो आहे. मी आता ह्यांना सोडायला आलेली आहे.
हम्म.
नंतर
हे आम्हाला सोडायला आले.
बघ ती येते ना वाटतं वासरंगला आता. चल मग बरं झालं.
फोन करा का पोचल्यावर.
मामा ये तू घरी ये. हा हा लागू दे. तू ये घरी. मी नाही येणार मग तुमच्या.
ए आता एक दिवस या जेजुरीला वगैरे आलात तर बारामतीला या.
हो नक्की नक्की. बारामती
हा हा एक दीड तासाचं अंतर आहे.
आम्ही येणार आहेत, पण friends असतात ना, मग नाही सगळ्यांना घेऊन.
ये त्याला काय तेव्हा.
सो इथेच आपला vlog एंड होतो. कसा वाटला सांगा.